आम्ही इतके हुशार झालो, देवाचा दरवाजा जो आहे तो बंद करतो आणि बाहेर कुठेतरी बोकडे कापतो, कोंबडे कापतो. आता त्या बोकडात कोण आहे? देव आहे, म्हणून तो जिवंत होता बोकडा. त्याच्यानंतर कोंबडा आहे, त्याच्यात देव आहे, पण त्यालाही आम्ही कापतो. पण हे करत असताना देवळात देवाचं दार मात्र बंद करतो. म्हणजे देवळात करतो. हा किती चांगला प्रकार सांगा. कोंबडे बोकडे मारणं हे सारखं नाही, कारण तो एक जीव आहे, त्याच्यात पण भगवंत आहे, त्याच्यात पण देव आहे. मग त्याच्यातल्या देवाला मारून तुम्ही कसे सुखी होणार? संतांनी हे लिहून ठेवलेलं आहे. तुम्ही कोणाची तरी हत्या करून स्वतःच जर सर्व सांभाळ करत असाल तर त्याला अन्याय म्हटलेला आहे. म्हणून साधू संत ऋषी मुनी यांनी जो आम्हाला हा जो सनातन धर्म व हिंदू धर्म सांगितला, त्या हिंदू धर्माकडे बारीक आम्ही बघितलं पाहिजे. हे असं झाडाचं पान जरी आम्ही काढणार तर आमच्या वेदांमध्ये त्याला मंत्र सांगितलेले आहेत. म्हणून असल्या या ज्या सगळ्या नको झालेल्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या मंदिरातून बंद झाल्या पाहिजे. खऱ्या देवाला जर बघायचं असेल तर हा जो प्रकार चाललेला आहे तो बंद व्हायला पाहिजे. कोंबडे बोकडे मारणं हे सारखं नाही, कारण तो एक जीव आहे.